आहे. ABHYAS KATTA नावाचं ऍप्लिकेशन आहे. इथे आपण टीसीएस पॅटर्ननुसार सध्याचे हे लेक्चर बघतोय. यामधले काही आयबीपीएस चे सुद्धा प्रश्न आपल्याला अंतर्भूत केले आहेत. म्हणजे दोन्ही पद्धतीची परीक्षा तुम्हाला या ठिकाणी कव्हर होतील, यात काही शंका नाहीये. मुख्य सेविका, TAIT, समाज कल्याण भरती आणि इतर विविध सरळ सेवेची एक्झाम ज्या भविष्यामध्ये टीसीएस आणि आयबीपीएस कडून होणार आहेत त्यांच्यासाठीचे प्रश्न आहे. ओके, त्या दोन्ही परीक्षांसाठीचे हे प्रश्न आहेत. काही प्रश्न आलेले सुद्धा आहेत, काही भविष्यात येतील असे सुद्धा आहेत. चला एकदा पटकन सगळ्यांनी जॉईन व्हा, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा. जीकेचं लेक्चर आहे, थोडंसं मी व्हरायटी घेतोय, म्हणजे मॅथ, रिजनिंग, जीके, त्याच्यानंतर करंट अफेअर्स सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतो आहे, इंग्लिशचे लेक्चर्स घेतोय. सगळं तुमचा सगळा अभ्यास एकाच वेळेस चालला पाहिजे. काही तांत्रिकचे लेक्चर सुद्धा मी घेतोय जे की मुख्य सेविकेसाठीचे आहे, म्हणजे तुमचा कोणताही अभ्यास असा बाजूला पडायला नको म्हणून हे मुद्दाम मी, नाहीतर मी दररोजचं मॅथ रिजनिंगचं लेक्चर घेऊ शकतो, पण मला मुद्दाम हे करायचंय कारण की आपल्याला एकच विषय करून जमणार नाही. ओके, चलो. मध उत्पादन आणि विक्रीसाठी महाबळेश्वर मधील प्रसिद्ध गाव कोणतं? मांगर, करंज, वाडी, नवपूर. मधाचं उत्पादन आणि विक्री महाबळेश्वर मधलं प्रसिद्ध गाव तुम्हाला विचारलेलं आहे. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला वाटतं उत्तर देता आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक एक आहे, उत्तर तुमचं काय येत आहे? चला धन्यवाद तेजस्विनी ताई, नवनाथजी, पटपट पटपट. पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे, कोणता? मांगर हे गाव या ठिकाणी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे टिंबटिंब जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. पुणे नगर, नगर नाशिक, बीड नगर, नाशिक धुळे, कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस. तालुका कोणता माहिती आहे? अकोले नावाचा तालुका आहे. मीटरमध्ये सोळाशे सेहेचाळीस आहे. एका ठिकाणी ना तुम्हाला फुटामध्ये सुद्धा विचारली उंची, किती जणांना माहिती फुटामधली उंची? म्हणजे मुद्दाम सांगतोय, वेगवेगळ्या परीक्षांना आले प्रश्न मी बघितले सारखे, मी तुम्हाला माहिती दररोज मी त्याच्यावरच काम करतो आहे. तुम्हाला उत्तर देता आली पाहिजेत, थोडं थोडं तुम्हाला माहिती असलं पाहिजे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. नगर नाशिक, काय म्हणतोय मी? नगर नाशिकच्या सीमेवर असलेलं या ठिकाणचं हे तुमच्या समोरचं गाव आहे, हे महत्वाचं आहे. पुढे जातोय आपण. आता एक कोणतं गाव आपल्या याच्यामध्ये, त्या कुलू मनालीमध्ये एक गाव जाहीर केलं बघा, कालच्या आपण करंटच्या लेक्चरमध्ये बघितलंय. रेल्वे ऑफ कॉलेज he railway कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणारी संस्था कोणत्या ठिकाणी आहे? Railway of college, Ahmedabad, Bhubaneswar, Vadodara, Jabalpur. Railway of college railway कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देते आहे संस्था. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे.
कुठे आहे? वडोदरा या ठिकाणी आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणारी ही संस्था वडोदरा या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. सर्वात कमी कार्बनचं प्रमाण कोणत्या प्रकारच्या कोळशात आढळून येतं? मी तुम्हाला आहे ना तो कोळशाचा उतरता क्रम एक शॉर्टकट सांगितलं होतं, माहिती आहे? अँबिलिपी नावाचं एक शॉर्टकट सांगितलं होतं. किती जणांनी लक्षात ठेवलंय अँबिलिपी? आपले भूगोलाचे लेक्चर, तुम्ही बेसिकचे लेक्चर बघा जीकेचे, त्याच्यात तुम्हाला भेटेल. पीट, लिग्नाइट, अँथ्रासाइट, ब्युट्युमिनस. सगळ्यात जास्त कोळसा अँथ्रासाइट, नंतर ब्युट्युमिनस, नंतर लिग्नाइट, नंतर पीट. सगळ्यात कमी पीठ. मग पीठमध्ये किती टक्के ते पर्सेंटेज सुद्धा आपण, आणि हे क्रमिक पुस्तकातले मुद्दे, हे काही जास्त सातवी आठवी नववीच्या पुस्तकामध्ये, दहावीच्या विज्ञानाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर भेटतील, बरोबर आहे. मी पुढे जातो. मोनालिसा व the last सपर ही अजरामर चित्रकलाकृती कोणा कोणाची प्रसिद्ध आहे? बघा, Mona Lisa, the last supper कोणाची कलाकृती आहे? Michelangelo, Leonardo da Vinci, Raphael, Petrarch. Mona Lisa आणि the last सपर नावाच्या या कलाकृती आहेत. कोणी काढलेले आहेत हे चित्र? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लिओनार्डो the Vinci यांची ही कलाकृती आहे, लक्षात ठेवा, गाजलेली ही चित्र आहे. खालीलपैकी भारतीय कृषी किंवा शेतीमधून सोडल्या जाणाऱ्या कोणत्या वायूचे जागतिक तापमान वाढीमध्ये सर्वाधिक योगदान आहे? Methane, nitrous oxide, carbon dioxide, carbon monoxide. ते सीएनजी गॅस आहे ना, त्याच्याबद्दल मी ऐकलं, ते सीएनजी जो असतो त्याच्यामध्ये तुम्हाला याच्या आधी प्रश्न आला आहे की मिथेन असतो मुख्यत्वे, आणि हा मिथेन मग भात शेतीतून वगैरे भेटतो आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. सीएच किती तो? सीएच थ्री आहे की फोर आहे मिथेन? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो मिथेनच आहे. सगळ्यात जास्त इथे म्हणजे शेतीमधून सोडला जाणारा हा मिथेन जबाबदार आहे, आणि या वायूवर आता गाड्या चालतायत, रिक्षा चालतायत, बरंच काही चालतंय. ठिबक सिंचन पद्धत आहे, खऱ्या अर्थाने पहिल्यांदा वापर कोणत्या देशात होतोय बघा ठिबक सिंचन. आता महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा प्रामुख्याने होता, पण हे आलं कुठून? जो देश वाळवंटी आहे त्या वाळवंटामध्ये नंदनवन झालंय त्या देशातून. ठिबक सिंचन पद्धत इस्रायल या देशातून आली. कुठून? इस्रायल या देशामधून. पुढे आपण जातोय. एखादा माणूस पृथ्वीवरून चंद्रावर जर गेला तर त्याच्या वजनामध्ये काय फरक होईल? ते वस्तुमानात काही फरक होईल का? पृथ्वीवरून चंद्रावर गेला, मी त्या नेहरू तारांगणात गेलो होतो, तिथे ना असे कप्पे बनवलेले आहेत. आपले जेवढे ग्रह आहेत, उपग्रह आहेत, त्याच्यावर तुम्ही गेला तर तुमचं वजन सध्याचं किती आणि मग तिथे किती दिसणार तुम्हाला कळतं. मग वस्तुमान वेगळं, वजन सारखं, वस्तुमान आणि वजन दोन्ही सारखं, वस्तुमान सारखं वजन वेगळं, वस्तुमान आणि वजन दोन्ही वेगळं. प्रश्न महत्वाचा आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? वस्तुमान सारखं आहे पण वजन वेगळं आहे. वस्तुमान सारखं आहे पण वजन या ठिकाणी वेगळं आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. पुढे आपण जातोय.
रक्ताच्या कर्करोगावर उपचार करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकाचा वापर करतात? रक्ताच्या कर्करोगावर उपचार कोणतं समस्थानिक आहे माहित असलं पाहिजे. ब्लड कॅन्सरवर उपचार करण्यासाठीच सोडियम ट्वेंटी फोर, आयोडीन तेरा तेरा, फॉस्फरस बत्तीस, कार्बन चौदा. एक वयमापनासाठीच सुद्धा तुम्हाला या ठिकाणी किरणोत्सारी समस्थानिक माहित असलं पाहिजे. वेगवेगळे समस्थानिक आहे, त्याचे वेगवेगळे उपयोग आहे, आम्हाला उत्तर देता आली पाहिजे. चला पटकन मला उत्तर पाहिजे. कमेंट करताय तुमच्यात खूप सारे जण. चला संगीताजी, जयश्री, आदित्य, कुंदा, रीना, आराध्या, जयश्री, अण्णा, चारुलता, तेजस्विनी, पिंटू, दुष्यंत, मीरा, सगळेजण सगळेजण कमेंट करतायत, करावे लागतील. तुम्ही या लेक्चरमध्ये पूर्णतः सहभागी आहे असं तुमच्या कमेंटवरून कळतं. आणि जे कमेंट्स करतायत ना त्यांचा इतरांपेक्षा डबल अभ्यास होतो. पूर्ण लक्षच त्याच्यात आहे तुमचं. कमेंट कोणी नाही करत. कमेंट म्हणजे पूर्ण जीव तोडून बघतायत तुम्ही लेक्चर आणि ते बसणार तुमच्या डोक्यात पक्क. फॉस्फरस बत्तीस, कर्करोगावर उपचार, औष्णिक वीज प्रकल्प, अणुच्या केंद्राचे विभाजन कशामुळे होते? आता हे औष्णिक वीज परळी, परळी माहित तुम्हाला? परळी सध्या परळीचं राख चर्चेत आहे, परळीतली राख. आणि मग आता तुम्हाला ते आतापर्यंत आपण घोकंपट्टी करायचो की महाराष्ट्रामध्ये कुठे कोणतं औष्णिक विद्युत केंद्र आहे, पण मला पहिल्यांदा कळालं अरे या औष्णिक विद्युत केंद्रातून जी राख बाहेर पडते त्या राखेवर किती मोठे मोठे साम्राज्य उभे राहू शकतात, किंवा त्या राखेमुळे त्या एरियामध्ये राहणारे जे लोक आहे, मी जेव्हा त्याचे याच्यावर युट्यूबवर इकडे तिकडे मीडियामध्ये रिपोर्ट बघितले, त्या लोकांना किती खतरनाक आजार त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याचे पिण्याचे मी बघितलं ते त्या परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या आजूबाजूची गावं आहे, तिची ओली राख आहे, त्याच्यातून जे पाणी, ते गढूळ पाणी, ते पाणी त्या विहिरीमध्ये जातंय, ते पाणी प्यावं लागतंय लोकांना, फुफ्फुसाचे आजार वगैरे जे म्हणतो आपण ते. म्हणजे हे हे राखेचं साम्राज्य तुम्हाला लक्षात आलं असेल. औष्णिक वीज प्रकल्प, अणुच्या केंद्राचं विभाजन कशामुळे होतं? त्या प्रकल्पामध्ये अणुकेंद्राचं विभाजन बघा, न्यूट्रॉनचं शोषण आहे, प्रोटॉनचं शोषण आहे, इलेक्ट्रॉन शोषण आहे, प्रोटॉनची निर्मिती आहे, अणुकेंद्राचं विभाजन. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कशामुळे होतोय? न्यूट्रॉनच्या शोषणामुळे होतो. ते खरं अणु अणुवीज केंद्रामध्ये पाहिजे होतं नाही, अणुच्या केंद्राचं विभाजन. तुम्हाला काही चुकत नाही काही ते, मला चुकीचं वाटतंय काहीतरी, बघूया आपण, चेक करू. इंटरनेटवरच्या अनेक साईट जोडण्यासाठी कशाचा वापर केला जातो? बघा हा थोडासा कॉम्प्युटरवरचा प्रश्न आहे, कारण की तुम्हाला संगणकावर प्रश्न येत आहेत. काय म्हणतो मी, इंटरनेटवरच्या अनेक साईट जोडायच्या आहे, त्यासाठी आम्ही कशाचा वापर करतो? Modem, router, world wide web, AutoCAD. इंटरनेटवरच्या site जोडायच्या आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
कशाचा? अनेक साईट जोडायचे आहे, डब्ल्यू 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 चा वापर होतो. कॅड म्हणजे काय? कॅड ते क्वाड वेगळं आहे. क्वाड नावाचा जो ग्रुप आहे ना देशांचा, त्याच्यामधले चार देश आम्हाला माहित असले पाहिजे. पण इथे हे कॅड आहे, कॅड सी ए डी. चला तुमच्या समोर ऑप्शन आहे, तुमच्या समोर ऑप्शन आहे. बारा नंबरचा प्रश्न आहे, computer aided design, design, computer area design, computer advance design, computer demand device, C A D. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतोय मी? कम्प्युटर ॲडेड डिझाईन आपण ज्याला म्हणतो आहे, कॅड आपण ज्याला म्हणतो आहे, ते तुम्हाला माहित असावं. कॅड. पुढे जातोय मी. खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. बघा, वर्णनावरून व्यक्ती ओळखा असं आम्ही म्हणतो. या राजाला आंध्रभोज अशी पदवी देण्यात आली होती. थोडासा मध्ययुगीन आणि प्राचीन भारतावर मी एक दोन एक दोन प्रश्न टाकतोय, कारण ते येतात T C S I B P S ला. जे मुख्य सेविकेचे विद्यार्थी मैत्रिणी आहेत किंवा जे गृहपालचे विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत, TAIT ची मित्रमैत्रिणी आहेत किंवा इतर भविष्यातल्या तलाठी वनरक्षक भरतीचे सगळ्यांसाठी सांगतोय, ते तुम्हाला थोडं थोडं करावं लागेल. या आंध्रभोजाच्या दरबारामध्ये आठ प्रसिद्ध तेलुगू कवी होते. नागलपुरम नावाचे नगर त्याने स्थापन केलं होतं आणि बिदर, गुलबर्गा या मुसलमान राज्याच्या राजधान्या जिंकणारा ते तो एकमेव हिंदू राजा होता. बघा, रामदेव राय, पुलकेशी प्रथम, पहिला परांतक, कृष्णदेव राय. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतोय मी आता? आंध्रभोज ही पदवी त्याला भेटते. आठ प्रसिद्ध तेलुगू कवी त्याच्या ह्याच्यात आहे. नागलपुरम नावाचे नगर त्याने स्थापन केले. बिदर, गुलबर्गा या मुसलमान राज्याच्या राजधानी जिंकणारा तो एकमेव हिंदू राजा आहे, तो कृष्णदेवराय आहे. तो कृष्णदेवराय आहे. आणि बऱ्याच जणांचं उत्तर बरोबर येतंय, म्हणजे तुमचं थोडं थोडं चाललंय चाललंय, तुमचा अभ्यास चाललाय, चांगली गोष्ट आहे. दिल्लीवरून दौलताबाद येथे कोणी राजधानी हलवली होती? बलबन, मोहम्मद बिन तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, औरंगजेब. बघा कुठून कुठे, दिल्लीवरून दौलताबादला. आणि चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. दिल्लीवरून दौलताबादला मोहम्मद बिन तुगलक यांनी राजधानी हरवली हलवलेली आहे, लक्षात असलं पाहिजे. नंतर मी ती पुन्हा त्यांना गोंधळावं लागलं होतं बसतान, त्यामागे वेगवेगळी कारणं होती. तेही थोडंसं इतिहास माहीत असेल तर आम्हाला जमतं. पुढे मी जातो. छत्रपती शिवाजी महाराज आहे, राज्याभिषेक प्रसंगी अष्टप्रधान मंडळाच्या नेमणुका करतायत. प्रधान कोण होते? मुख्य प्रधान म्हणजे सध्याचे पंतप्रधान, तसे शिवरायांच्या त्या दरबारातले मुख्य प्रधान कोण होते? बघा, मोरेश्वर पंडितराव, मोरो त्र्यंबक पिंगळे, रामचंद्र निळकंठ मुजुमदार, अण्णाजी दत्तो, शिवाजी महाराज म्हणजे राष्ट्रपती आणि मग खाली ते मंत्रिमंडळाचा बॉस तो पंतप्रधान. तेव्हाच्या काळातली म्हणजे बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा ही सगळी व्यवस्था कशी होती प्रॉपर ते लक्षात घ्या. मोरो त्र्यंबक पिंगळे हे त्या ठिकाणचे पंतप्रधान आहे. अष्टप्रधान मंडळावर तुम्हाला प्रश्न येतात, कोण कोणत्या पदावर होतं, काय होतं, आम्हाला त्या प्रश्नांची उत्तर आली पाहिजेत. आणि हे सगळं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला धाड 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 द्यायची असतील तर तुमच्या समोर एकच ऑप्शन आहे, चांगला ऑप्शन, अभ्यास कट्टा नावाचा ऍप्लिकेशन. आणि ज्यांना बघा ज्यांना आता व्हॉट्सअपला पाहिजे टेस्ट पेपर आणि नोट्स, मुख्य सेविकेचे असेल, समाज कल्याणच्या दोघांच्या टेस्ट सिरीज आपण लॉन्च केले आहे. मुख्य सेविकेचे दहा फुल पेपर, दहा तांत्रिक पेपर आणि इतर सगळं मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्तेचे पेपर, समाज कल्याणचे पेपर, या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा आहे. डेमो टेस्ट पाठवा, डेमो पेपर पाठवा आणि त्या परीक्षेचं नाव लिहायचं आहे. थोडक्यात तुम्हाला बॅचेस घेण्यासाठी ऑफ फिफ्टी हा कुपन कोड आताही लागू आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅचेसला प्रवेश घेऊ शकता. टेस्ट सिरीज सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल आहे. महात्मा गांधी यांच्या दांडी यात्रेची नेपोलियन एल्बोरून पॅरिसकडे गेला अशी तुलना कोणी केली? हा प्रश्न आलेला आहे. हा ऑलरेडी वेगवेगळ्या परीक्षांना आलेला आहे, तुम्हालाही जमला पाहिजे. काय म्हणतोय मी? महात्मा गांधीजींची दांडी यात्रा नेपोलियन एल्बोरून पॅरिसकडे गेला अशी तुलना कोण करते? पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगत, सरदार पटेल. सोळा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोण करतंय? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी हे विधान केलं होतं. भारत बांगलादेशमध्ये कोणत्या नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहेत? यमुना, सतलज, गंगा, कोसी. भारत बांगलादेश नदीचं पाणी वाटप मतभेद आहेत. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय म्हणतोय मी? गंगा नदीच्या पाणी वाटपाबाबत या ठिकाणी मतभेद आहेत हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोणत्या संताची हिंदीतून केलेली काव्यरचना शीख धर्माच्या गुरु ग्रंथ साहिब मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे? गुरु ग्रंथ साहिब याच्यामध्ये हा शीख धर्माचा धर्मग्रंथ आहे, त्यामध्ये काव्यरचना हिंदीमधली समाविष्ट आहे. संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम यापैकी नाही. एक प्रश्न असा येतो की कोणत्या संतांचे, म्हणजे महाराष्ट्रातले संत आहेत त्यांचे अनुयायी उत्तर भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होते. संत नामदेव, संत नामदेव महान असे संत महाराष्ट्रातले उत्तर भारतामध्ये सुद्धा आपले अनुयायी बनवत आहेत, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. प्रश्न महत्वाचा आहे. पुढे जातोय मी. गोलमेज परिषद झाली, तीन गोलमेज परिषदा झाल्या. यामधल्या एका गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर आंबेडकरांचं एक विधान होतं. त्यांनी अस्पृश्यांना कोणता शब्द वापरला? महार, हरिजन, प्रोटेस्टंट, हिंदू, नवबौद्ध. तिन्ही गोलमेज परिषदांना हजर राहणारे नेते तुम्हाला माहित आहेत का? त्यामध्ये कोण कोण आहेत ते तुम्हाला माहित आहेत का? इंटरेस्टिंग आहे.
प्रोटेस्टंट हिंदू हा शब्दप्रयोग त्या ठिकाणी केला होता. बरं, हरिजन हा शब्द कोणी वापरला? हरिजन हा शब्द कोणी वापरला ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? महामहर्षी धोंडो केशव कर्वे, गोपाळकृष्ण गोखले, कर्मवीर भाऊराव पाटील, छत्रपती शाहू महाराज. स्त्री शिक्षण संस्था हिंगणे येथील स्त्री शिक्षण संस्था. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि महर्षी धोंडो केशव कर्वे हे या ठिकाणी या शिक्षण संस्थेची स्थापना करत आहेत. नगरपालिका असणाऱ्या शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? बघा, नगरपालिका असणाऱ्या शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? नगराध्यक्ष, मुख्याधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी. नगरपालिका असणाऱ्या शहराचा पहिला नागरिक. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. बघा, आता नगरपालिका म्हटलं की नगराध्यक्ष पहिला नागरिक, अं, महानगरपालिका म्हणले की महापौर पहिला नागरिक, ग्रामपंचायत म्हणले की सरपंच पहिला नागरिक, देश म्हटलं की आम्हाला माहिती आहे राष्ट्रपती. जिल्हा परिषदेच्या स्थायी स्थायी समितीच्या पदसिद्ध सचिवपदी कोण असतं? झेडपीची स्थायी समिती सगळ्यात महत्वाची कमिटी. मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोण असतो? उप मुख्य कार्यकारी अधिकारी हा या ठिकाणी स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. ग्रामपंचायत सदस्याला राजीनामा द्यावायचा असल्यास त्याला तो कोणाकडे सादर करावा लागेल? गट विकास अधिकारी, सरपंच, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी. ग्रामपंचायतचा सदस्य कोणाकडे देणार राजीनामा? उद्या विचारलं सरपंच कोणाकडे देणार राजीनामा? हे राजीनामे लय महत्वाचे. सभापती कोणाकडे देणार? अध्यक्ष. हे राजीनामे, त्याच्यावर मी एक लेक्चरच घेतलेलं आहे स्वतंत्रपणे. बघा तुम्ही, तुम्हाला ऍपमध्ये राज्यघटनेचं जे सेशन्स आहेत आपले त्यामध्ये तुम्हाला लेक्चर मिळतील. बघा, एक्झाम कधी होईल, कधी होऊ शकते, कधी डिक्लेअर होईल एक्झाम, मी ते नाही सांगू शकत, मला माहित नाहीये. पण आपलं काम आपण करून ठेवतोय. मी माझं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा. मी शिकवण्याचं काम करतोय, तुम्ही अभ्यास करण्याचं काम करा. आपण रेडी असलो पाहिजे. सरपंच आपला राजीनामा देणार आहे, बरं मग सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतो? हा प्रश्न तुमच्यासाठी गृहपाठ. तुम्ही म्हणतात ना गृहपाठ देत जा आम्हाला, थोडंसं आम्हाला आमचं आमचं डोकं चालवण्याची सवय लावा. लावतोय. कोणी भारतामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाची स्थापना केली? कलेक्टर हे पदच कोणी तयार केलं? Cornwallis, Hasting, Simon Commission, Sir Charles Metcalfe. Collector हे पद आणलं कोणी? कलेक्टर ऑफिसेस आणले कोणी? चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अंबादासजी म्हणतात खूप दिवसांनी लाईव्ह सापडले. माझं डेली चालू आहे, तुम्ही गायब झाले असणार.
जरा आम्ही जरा आता मुख्य सेविकांकडे, गृहपालांकडे तिकडे मोर्चा वळवलेला आहे, निरीक्षकांकडे, शिक्षकांकडे मोर्चा वळवलेला आहे थोडस. ओके, चोवीस नंबरचा प्रश्न आहे, कोणी आणलंय? चला एवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या बरं, बघू आपण. म्हणजे एखादा प्रश्न आपल्याला स्वतःला सर्च करायचा तर काय मेहनत घ्यावी लागते ना, ती जरा तुम्ही घेतली का मग मजा येईल तुम्हाला. चला त्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचंय. मौद्रिक उपाय, आता या सगळ्या पीडीएफ, काही जण म्हणतात या पीडीएफ पाहिजे आम्हाला, देतोय, ऍप्लिकेशनवर अपलोड करतोय, हे सगळे व्हिडिओ लेक्चर क्रमाने अपलोड करतोय. मौद्रिक उपाय, केंद्र सरकार, मध्यवर्ती बँक, राज्य सरकार, व्यापारी बँका, कोण? मौद्रिक उपाय मॉनिटरी, मॉनिटरी उपाय म्हणूया आपण त्याला, फिस्कल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसी, त्याबद्दल हा मौद्रिक उपाय आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मौद्रिक म्हटलं की बँक, आरबीआय, फिस्कल म्हटलं राजकोषीय म्हटलं की सरकार, दोन गोष्टी आहे महत्वाच्या आहेत, कामाच्या आहेत तुमच्यासाठी. समाज कल्याणची बॅच कामाची आहे. कंबाईन प्रीची सुद्धा बॅच चालू आहे, जे ज्यांनी कंबाईनचे फॉर्म भरले आहेत त्यांच्यासाठी TAIT ची बॅच चालू आहे. सगळ्या परीक्षा डिक्लेअर होत जातील, आपला अभ्यास चालू राहणार आहे, माझे डेली लाईव्ह सेशन चालू राहणार आहेत. डेली दहा वाजता रात्री जॉईन होत जा. वेगवेगळे विषय कव्हर करतो मी, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के. ओके, चलो थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.